Hey guys, good morning and welcome back to my channel. Sir तर मी आजपासून डिसाईड तर मी डिस तर मी डिसाईड केलं आहे की मी आजपासून रेग्युलर व्लॉग्स बनवणार आहे. तर व्लॉग्समध्ये बघतच राहा मी काय काय करेल ते. <clears throat> काय काय म्हणजे तसं तर काय कामधंदा नाही म्हणून व्लॉग करताय, पण तरी पण बघत राहा, मजा येईल तुम्हाला. आता मी चाललो डेअरीवर दूध आणायला ऑब्व्हियसली आणि केली आणायला. तर चला जाऊ. तर गायज मी केली आणि दूध घेऊन आलो आणि इथं मला यो पोलिओचा पेशंट तर राहुल भेटलेला आहे खाली. दोन शब्द बोल प्रेमाचे. फॅमिली ब्लॉगिंग आहे, शडाप.
<laughs> आता तू बोलत ना भेटण्याखाली.
मग तो मी करील नंतर कट करील. काहीतरी चांगला बोल माझ्याबद्दल,
केला केला खाऊन खाऊन असं चांगला झालाय.
चांगला बोला सांगितलं माझ्याबद्दल.
चांगलंच तर बोललो, अजून किती चांगला बोलू?
यात काय चांगला होता? तारीफ होती माझी.
तारीफ केला खाऊन खाऊन वाढलेस. तारीफ काय?
अशी बिनलाजी माणसं असतात. जराशी तरी शरम, जराशी तरी.
दलिंदर दलिंदर
हे माझ्याबद्दल बोललास की स्वतःबद्दल?
तुझ्याबद्दल.
हट
कोत्रा कोत्रा कुत्र्या.
म्हणजे.
<laughs> कोण नाही येऊ.
तर आमचा इथला हा आहे ना गटर ब्लॉक झालाय आणि आम्ही त्याच्याबद्दल डिस्कशन करत होतो की हा गटर ब्लॉक झालाय तर साफ करायला पाहिजे, नाही तर पावसाळ्यात सगळं इथं वरपर्यंत येईल. आणि यो बोलतोय तुमच्या बिल्डिंग मधली लोक बोलतात लय टट्टी करतात.
धाड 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 हा
या पाईप मधून आवाज येतो धडाम धूम धडाम धूम.
पाईप टाको, पाईप नाही दिसला.
घ्या बाबा पाईप बघा, बस या पाईपामधून आवाज येतो.
आणि ह्यो याचा पाईप आहे, ह्यो इकडच्या साईडला आहे, ह्यो पण तसंच असतं.
हा चप चप.
धड इकडे ये, आता दाखवत.
आमच्या साईडचे ना आवाज येत, आमच्या साईडला सगळे
हा कोण तर खाली लिकेज करून टाकले पूर्ण पार. ते पाणी थेंब थेंब पडतं एवढं जोरात.
हे ए चल चल बस झाला, एवढी बेइज्जती नको करू.
तारीफ
आपला बनाना शेक बनवून झालेला आहे. आता मस्त की पिऊ आणि मग टाइमपास करू जरासा. Nice nice. आता वाजले तीन, मग तीन वाजता एक गुंडा उठलेला आहे. आणि ए साफसफाई कर, कॉपीराईट येईल. साफसफाई पण साफसफाई कर आधी चल. आणि इथं मी सगळा आंबा संपवलेला आहे, आता फक्त दोनच राहिलं, त्यांच्यावर पण माझाच हक्क आहे.
दोनच आहेत.
किती पण पोऱ्या होत्या, किती पण, तरी पण आंबा खाईन मी दोन्हीला.
मारायला मी खाई नाही, गायब होईल हो तो.
कसं गायब होईल? जर मी दोन्ही आता संपवलं तर तू गायब कधी करशील?
तो एक नंबरचा कातोर आहे, आंघोळ करत दोन दोन दिवस.
मी दिवसातून दोन वेळा अंगल करतो पहिली गोष्ट, आणि तुझ्यासारखा लेट तरी नाही वाटत. हट,
नाईट शिफ्टला जात, समजायला पाहिजे.
पगार कुठे आहे सांग आता.
पगार संपला. एक एक तारखेला येईल, एक तारखेला.
इकडे बघू, तोंड तोंड बघू. हट.
हातान पण खाता येतं.
हो माहिती आहे, असं जास्त चांगला लागतो.
चव तर एकच लागतं ना पण.
हा मग मला हात नाही मागवायचा म्हणून मी असं खाते ना. हे बघ काय दाखवतोय, बास किती तुझंच पन्नास रुपये कापायला लागतील ऍक्टिंगचं.
मग कमी का? दोन्ही आंबे यांनीच खाल्ले बा.
हम्म ठेवले वरती. लोकांना काय बुक्कड सांगतोस का म्हणा, खरंच त्यांना वाटेल का किती बुक्कड आहे.
आहे ते आहे काय.
मला हात नव्हतं मागवायचं म्हणून मी चमच्यान काही होतो, पण चमच्यान चवच नाही लागत. जाऊ दे, असाच खाता. आता अक्का हात मागलं.
चाललो रील बनायला.
बॅक कॅमेरा नाही हो,
ही आमची नदी बघू शकता तुम्ही, कसली भारी आहे, हिरवी हिरवी.
गार्डन आहे गार्डन.
हा काय लय भारी, सुंदर सुंदर. बघू साईड.
तर गाईज आता आम्ही रील्स बनवायला आलोय आणि ऑलमोस्ट रील्स बनवून झालेत. आता काय करायचं आहे, रील्स बनवून झालेलं आहे, पॅकिंग केली सगळी. जो फक्त ट्रायपॉड ट्रायपॉड फक्त यांनी बंद केलाय, कॅमेरा वगैरे मीच ठेवला, नाही तर लगे लोक कमेंट करतील काय सगळं काम भावासलाच सांगताय.
क्या हो गया?
हो गया
ठीक आहे भाई.
हम्म? किस तरह बना?
हो गया हो गया. क्या अच्छा बना है, अभी देखना, फॉलो करो ना मुझे.
किस तरह बना? हाँ कर, बताओ ना.
ये फॉलोअर वाढवायची टेक्निक. जा इधर.
फॅन फॉलोइंग वाढत चालले दादाचे.
हम्म फॉलो कर केला ना, हा लाईक बीक करो
फॉलो एंड लाइक है ना.
माझे पण देऊ देऊ लाव.
मस्तपैकी.
ठीक आहे.
तर आता आमचा एक फॉलोअर वाढलेला आहे, मीन्स माझा
माझा नाही मारवला अजून. जाऊ दे,
भाई तो मला बघून आलता, तर तो ऑब्विसली मलाच फॉलो करेल.
जाऊ दे आता काय बोल.
लय भारी वाटतं असा, पण जाऊ दे आता काय. उई, उई, एक पोरीला फॉलो नाही केला.
जीव दे, जीव दे, जीव दे लगेच. गाडी तेव्हा समोर गाड्या चालल्या, जीव दे जा. तर हे गाईज, आता मी आलोय वडाला लेकला आणि माझ्यासोबत आहे मिस पूर्वा.
खाला मार, खाला मार.
मार खायची हरकतच आहेत माझी, जाऊ दे आता काय.
हेलो.
अननेसेसरी क्यूट बनने की कोशिश है है तू है आहेस तू.
क्या है, व्लॉग बना रहा है. सो गाइस, हम आए हैं कॅफे में. सो गाईस, आम्ही आलोय कॅफेमध्ये.
मराठी मराठी.
हो भाई, मला माहिती आहे मी महाराष्ट्रीयन आहे. आम्ही आलोय कॅफेमध्ये मोमोज खायला आणि काय एक नंबरचा हलकट आहे आणि मला इथे जबरदस्ती आणली आहे, तर तू तुझ्या पैशाने मोमोज खायला देणार आहेस.
हे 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 जरा अति झाला. याई मला जबरदस्ती आणलेला इथं आणि हे काय ब्लू लंगूरचे काहीतरी आणले
This is <laughs> लगून नाही आहे, लगून आहे, लगून.
<laughs> लगून. अच्छा, ब्ल्यू लगून.
हा, सो गाईस, या तुम्ही पण.
या काय येतील सगळे. एकशे सव्वीस माणसं आहे, एकशे सव्वीस माणसांना कशी देशील तू?
फॉलो.
केसच नीट करून माझा दिवस जात आहे.
हायच नाही तुझे केस चांगले, तू हायच नाही दिसायला पण चांगलं काय.
माझी केस लय चांगली आहे, फक्त एवढाच का ती कधीतरीच राहतात चांगली.
हा हा, तेच वॅक्स न काय ना काय बोलावून.
नली फेकून मारेन ना तुझ्या तोंडात.
<laughs> श्रीराम ब्लॉग. ह्याचा कॅफे आहे हा पूर्ण.
या कॅफे व्हिजिट करा. तुम्हाला ॲड्रेस मी कॅप्शनमध्ये देतो, कॅप्शनमध्ये बोलतोय, कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
हा,
या पहिले आम्ही टेस्ट करून बघतो कसं आहे काय आहे आणि नंतर
एकदम बेस्ट आहे. हा कॅफे आहे, ओल्ड पनवेलला आहे. So this is our momos, एक नंबर
थांब ना, टेस्ट तरी कर, नंतर रिव्ह्यू दे बाबा.
डिश. अबे रिव्ह्यू तो व्लॉग में देगा ले. सो गाइस, <laughs> यार.
नाही रे, आता टाइमपास करतोय. तर बाहेरून खाऊ पिऊन आलो आणि घरी येऊन ऑलमोस्ट एक दीड तास झाला. त्याच्यानंतर मला आता आठवतंय की ब्लॉग एंड करायचाच राहिला, कारण की सवय नाही ऑब्व्हियसली. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा. Thank you.